मित्रांनो, महाराष्ट्राच्या महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सर्वात मोठी घोषणा केलेली आहे आणि महिलांसाठी खूपच महत्त्वाची आणि आनंदाची ही अपडेट आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे, महिला व बालविकास विभागात 18,882 पदांची भरती होणार आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसच्या किती किती जागा असणार आहे 18,000 पैकी, हे देखील तुम्हाला पुढे स्पष्ट मी सांगतो. त्यांनी म्हटलेलं आहे, महिला व बालविकास विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत आज मंत्रालयातील दालनात बैठक घेतली आहे. महाराष्ट्र शासनाने 70,000 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला असून महिला बाल विकास विभागाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी बघू शकता 5639 अंगणवाडी सेविका भरल्या जातील, 5639 व 13,243 अंगणवाडी मदतनीस अशा भरल्या जातील. अशा एकूण 18,882 पदांची ही भरती केली जाणार आहे. तर कधीपासून ही भरती केली जाणार आहे, तर या ठिकाणी त्यांनी संपूर्ण अपडेट दिलेली आहे. म्हटलेलं आहे, त्यांनी ट्विट केलेलं आहे 14 फेब्रुवारी म्हणजे उद्यापासून 14 फेब्रुवारी ते 2 मार्च या दरम्यान मुख्य सेविका पदासाठी सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून, म्हणजे उद्यापासून ते अंगणवाडी सुपरवायझरचे पेपर सुरू होत आहेत. या प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबविण्यात उचित जबाबदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी दिलेले आहेत. पुढे काय म्हटलेलं आहे त्यांनी, याबाबतच राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, त्याच्यानंतर बालकल्याण समिती, बाल न्याय मंडळातील रिक्त पदांचीही भरती प्रक्रिया लवकरच सुरू करावी अशा सूचना अधिकाऱ्यांना यांनी दिलेल्या आहेत, ज्या आपल्या महाराष्ट्राच्या महिला बालविकास मंत्री आहेत. यावेळी महिला बालविकास विभागाचे डॉक्टर सचिव अनुप कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त श्री कैलास पगारे यांच्यासह इतर अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. तर या ठिकाणी हॅशटॅग दिलेले आहेत @ICDS Maharashtra, CMO Maharashtra असे हॅशटॅग दिलेले आहेत. तर ही भरती प्रक्रिया देखील लवकरच सुरू झालेली तुम्हाला बघायला भेटेल. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.